नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे दोन मार्च दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारत आणि कोणत्या देशासोबत सीमेवर नवीन हॉटलाईन सुरू करणार आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, बी फॉर बांगलादेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, भारत बांगलादेश या देशासोबत बॉर्डरवरती सीमेवरती नवीन हॉटलाईन या ठिकाणी सुरू करणार आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. बी एस एफ ज्याला आपण बोलतो बॉर्डर सेक्युरिटी फोर्स, सीमा सुरक्षा दल असं मराठीमध्ये म्हणता येईल. तर बी एस एफ आणि सीमा रक्षक बांगलादेश म्हणजेच ही जी काही बी जी बी आहे यांच्या महासंचालकांच्या द्वैवार्षिक बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, नव्याण्णव नवीन ठिकाणी कुंपण या ठिकाणी उभारले जाणार आहेत. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? कोणत्या राज्य सरकारने सर्व शाळांमध्ये तेलुगू हा अनिवार्य विषय सुरू केलेला आहे? पहा, लक्षात घ्या, अनिवार्य म्हणजेच काय, मॅन्डेटरी म्हणा, कंपल्सरी म्हणा, बरोबर? तर अनिवार्य विषय म्हणून सुरू केलेला आहे. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार. लक्षात घ्या, ते पासून तेलुगू आणि ते पासून तेलंगणा असं लक्षात ठेवलं तरी काय हरकत नाही. ठीक आहे, तर तेलंगणा राज्य सरकारने या ठिकाणी Telugu C B S E, I C S C, I B आणि इतर बोर्डांशी संलग्न असलेल्या शाळांसह राज्यभरातील सर्व शाळांमध्ये अनिवार्य विषय म्हणून या ठिकाणी सुरू केलेला आहे. दुसरा पॉईंट लिहून घ्या, तेलंगणामधील दहावीपर्यंतच्या शाळांमध्ये आता तेलुगू अनिवार्यपणे शिकवले जाणार आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे तेलंगणा राज्य. तर लगेच आपण तेलंगणाबद्दल रिव्हिजन टाकूया. या राज्याची स्थापना दोन जून दोन हजार चौदाला झाली. मुख्यमंत्री आहेत रेवंत रेड्डी, राज्यपाल आहेत जिष्णुदेव वर्मा आणि राजधानी आहे हैदराबाद. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मृगावानी आणि महावीर हरिणा आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत सिंगूर आणि पोचरम. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे. नीती आयोगाने एम्स नवी दिल्लीचा कायापालट करण्यासाठी एक समिती स्थापन केलेली आहे. तर ही जी काही समिती आहे किंवा कमिटी आहे याचे चेअरमॅन या ठिकाणी कोण असणार आहेत, अध्यक्ष कोण असणार आहेत? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, व्ही के पॉल असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? व्ही के पॉल असं त्यांचं नाव आहे. तर या ठिकाणी नीती आयोगाने एक समिती स्थापन केलेली आहे जी एम्स नवी दिल्लीला वैद्यकीय संशोधन आणि सरावासाठी प्रमुख संस्थेमध्ये रूपांतरित करण्यासाठी रोडमॅप तयार करेल. आणि दुसरा पॉईंट लिहून घ्या, हे एम्समधील विद्यमान प्रणाली आणि प्रक्रियांचे परीक्षण करेल आणि त्यांच्या अंमलबजावणीसाठी महत्त्वपूर्ण सुधारणा प्रस्तावित करेल. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत ज्या समितीच्या अंतर्गत हे या ठिकाणी होणार आहे. तर या समितीचे अध्यक्ष कोण असणार आहेत? व्ही के पॉल असं त्यांचं नाव असणार आहे. ठीक आहे, कोण या ठिकाणी ही समिती स्थापन करणार आहे? तर नीती आयोग. तर नीती आयोगाबद्दल आपण लगेच रिव्हिजन टाकूया. नीती याचा फुल फॉर्म आहे National Institution for Transforming India, ज्याची स्थापना एक जानेवारी दोन हजार पंधराला झाली. अध्यक्ष आहेत पंतप्रधान आणि वर्तमानमधील पंतप्रधान आहेत माननीय नरेंद्र मोदीजी. उपाध्यक्ष आहेत नीती आयोगाचे सुमन के बेरी आणि सीईओ आहेत बी व्ही आर सुब्रमण्यम. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. कोणत्या देशाच्या शास्त्रज्ञांनी चंद्राच्या दक्षिण ध्रुवाचा पहिला तपशीलवार भूवैज्ञानिक नकाशा तयार केलेला आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बी फॉर आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. भारतातील शास्त्रज्ञांनी चंद्राच्या दक्षिण ध्रुवाचा पहिला तपशीलवार भूवैज्ञानिक नकाशा या ठिकाणी तयार केलेला आहे. दुसरा पॉईंट, चंद्रयान तीन चंद्र मॉड्यूलमधील डेटा वापरून नकाशा तयार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. प्रश्न महत्त्वाचा आहे, विचारला जाऊ शकतो. तर भारत देशाच्या शास्त्रज्ञांनी चंद्राच्या दक्षिण ध्रुवाचा पहिला तपशीलवार भूवैज्ञानिक नकाशा तयार केलेला आहे. या ठिकाणी आपण चंद्रयान तीन याचं या ठिकाणी वर्णन केलेलं आहे. तर लगेच आपण काय करूया, हे जे काही चंद्रयान तीन आहे याच्यावरील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे पॉईंट्स असतील त्याच्यावरती ऑलरेडी एक्झामला बरेच प्रश्न विचारण्यात आलेले आहेत, एकदा त्याच्यावरती आपण रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, चंद्रयान तीन मिशन विक्रम लँडर आणि प्रज्ञान रोव्हरसह चंद्राच्या पृष्ठभागावर उतरले आहे. दुसरा पॉईंट, चंद्रावर अवकाशयान उतरवणारा भारत हा जगातील चौथा देश ठरला आहे. तिसरा पॉईंट, चंद्राच्या पृष्ठभागाच्या दक्षिण ध्रुवाजवळ उतरणारा भारत हा पहिला देश आहे. मिशन कालावधी तीन महिने आणि दोन दिवसाचा होता. निर्माता आहे इस्रो. जेव्हा चंद्रयान तीन या ठिकाणी लॉन्च झालं तेव्हा लॉन्चच्या वेळेचं वस्तुमान होतं तीन हजार नऊशे किलोग्रॅम. लॉन्च झालं चौदा जुलै दोन हजार तेवीसला दुपारी दोन वाजून पस्तीस मिनिट सतरा सेकंदला आणि लॉन्च साईट होती सतीश धवन स्पेस सेंटर. लँडिंगची तारीख होती तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला संध्याकाळी सहा वाजून तीन मिनिटाला. लँडिंग साईटचं नाव आहे शिवशक्ती पॉईंट. राष्ट्रीय अवकाश दिवस दरवर्षी कधी साजरा केला जातो तर तेवीस ऑगस्टला. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. आणि प्रोजेक्ट डिरेक्टरचं नाव काय होतं तर पी व्ही आर मुथुवेल असं त्यांचं नाव आहे. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा.
कोणते राज्य हे भारतातील पहिल्या बायोपॉलिमर प्लांटचे घर असलेले या ठिकाणी ठरणार आहे ठिकाण? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए युपी, उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर उत्तर प्रदेश हे राज्य भारतातील पहिल्या बायोपॉलिमर प्लांटचे घर या ठिकाणी ठरणार आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. हा प्लांट बलरामपूर चिनी मिल्स लिमिटेडद्वारे दोन हजार आठशे पन्नास कोटी रुपयांच्या गुंतवणुकीने उभारला जात आहे. या प्लांटमध्ये पॉलिलॅक्टिक ॲसिड पी एल ए आधारित बायोप्लास्टिकचे उत्पादन होईल, ज्याचा वापर डिस्पोजेबल बाटल्या, plates, cup, food tray, cutlery आणि कॅरी बॅग्स तयार करण्यासाठी केला जाणार आहे. तर अशा प्रकारचा हा भारतातील पहिला बायोपॉलिमर प्लांट या ठिकाणी बसवण्यात येणार आहे, उभारण्यात येणार आहे उत्तर प्रदेश राज्यामध्ये. क्लिअर? लगेच काय करूया, पाहूया पुढचा प्रश्न. कोणत्या देशाने अलीकडेच टोंकिनच्या आखाताची आधार रेषा निश्चित केलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी व्हिएतनाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर व्हिएतनाम या देशाने टोंकिनच्या आखाताची आधार रेषा निश्चित केलेली आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. व्हिएतनाम आणि चीनने दोन हजार मध्ये टोंकिनच्या आखाताच्या सीमांकन करारावरती स्वाक्षरी केली आहे. दुसरा पॉईंट, एक मार्च दोन हजार चोवीस रोजी चीनने टोंकिनच्या आखाताच्या उत्तरेकडील भागामध्ये आपली आधाररेखा जाहीर केलेली आहे. यानंतर व्हिएतनामने टोंकिनच्या आखातामध्ये आपली बेसलाईन सेट केलेली आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या देशामध्ये दुसऱ्या क्रमांकावर किंवा कोणत्या देशात दुसऱ्या क्रमांकावर इंटरनेट बंद झालेले आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आपला भारत देश. लक्षात घ्या, पहिला देश कोणता आहे तर म्यानमार, पंच्याऐंशी वेळा इंटरनेट बंद करण्यात आलं होतं. आणि दुसरा देश कोणता आहे तर आपला भारत देश, चौऱ्याऐंशी वेळा इंटरनेट बंद करण्यात आलं होतं. हे जे काही चौऱ्याऐंशी वेळा इंटरनेट बंद करण्यात आलं ते कुठे कुठे करण्यात आलं तर जवळपास सोळा वेगवेगळ्या राज्यांमध्ये आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये या ठिकाणी इंटरनेट सेवा बंद करण्यात आली होती. जर तुम्हाला असं विचारलं पर्टिक्युलरली भारतामध्ये कोणत्या राज्यामध्ये सर्वात जास्त वेळेस इंटरनेट या ठिकाणी बंद करण्यात आला होता तर मणिपूर राज्यामध्ये एकवीस वेळेस आणि दोन नंबरला आहे हरियाणा राज्य, बारा वेळेस या ठिकाणी इंटरनेट कनेक्शन बंद करण्यात आलं होतं. याच्या मागचे या ठिकाणी मोस्ट कारणं काय आहेत तर वेगवेगळे प्रोटेस्ट म्हणजे वेगवेगळ्या निषेधांमुळे आणि जातीय हिंसाचार या दोन तीन महत्त्वाच्या कारणांमुळे इंटरनेट सेवा बंद करण्यात आलेली होती. तर दोन हजार चोवीस मध्ये या ठिकाणी सर्वात जास्त इंटरनेट सेवा बंद करण्यामध्ये एक नंबरला देश आहे म्यानमार आणि दोन नंबरला आहे भारत. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा. कोणत्या संस्थेच्या संशोधकांनी प्रतिजैविक प्रतिकारच्या ए एम आरच्या रिअल टाइम पॅटर्नचे विश्लेषण करण्यासाठी ए आय संचालित साधन ए एम आर सेन्स नावाचं या ठिकाणी डेव्हलप केलेलं आहे, विकसित केलेलं आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक B I I T Delhi हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, I I T Delhi या संस्थेच्या संशोधकांनी प्रतिजैविक प्रतिकार ए एम आरच्या रिअल टाइम पॅटर्नचे विश्लेषण करण्यासाठी ए आय संचालित साधन ए एम आर सेन्स विकसित केलेलं आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक आठवा विचारला जाऊ शकतो. स्पेरेक्स अवकाशीय दुर्बिणी कोणत्या अंतराळ संस्थेचा उपक्रम आहे, इनिशिएटिव्ह आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक A, N A C A म्हणजेच नासा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर स्पेरेक्स अवकाशीय दुर्बिणी या ठिकाणी नासा अंतराळ संस्थेचा उपक्रम आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. नासाची कॅलिफोर्नियातील व्हँडनबर्ग स्पेस फोर्स बेस या ठिकाणातून स्पेसएक्स फाल्कन नऊ रॉकेटवर स्पेरेक्स दुर्बीण प्रक्षेपित करण्याची योजना आहे. हे जे काही स्पेरेक्स अवकाशीय दुर्बिणी आहे याच्या मागचा उद्देश काय आहे तर लिहून घ्या. ब्रह्मांडाच्या इतिहासाचा अभ्यास करणे, पुनर्आयनीकरणाचा कालखंड समजून घेणे आणि ग्रह निर्मितीतील पाण्याच्या व बर्फाच्या भूमिकेचा शोध घेणे हा याच्या मागचा मेन पर्पज असणार आहे. तर नासाबद्दल या ठिकाणी आपण लगेच रिव्हिजन टाकूया. नासाचा फुल फॉर्म आहे National Aeronautics and Space Administration. स्थापना झाली एक ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठावन्नला. संस्थापक होते ड्वाइट डी आइन्सहावर, प्रशासक आहेत बिल नेल्सन आणि मुख्यालय आहे Washington D C, United States of America या ठिकाणी. पुढचा प्रश्न, शीख विरोधी दंगली प्रकरणी कोणाला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, सज्जन कुमार असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? सज्जन कुमार असं त्यांचं नाव आहे. शीख विरोधी दंगली प्रकरणी या ठिकाणी सज्जन कुमार यांना या ठिकाणी जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या शीख विरोधी दंगलीमध्ये एक माणूस आणि त्याच्या मुलाच्या हत्येप्रकरणी या, याला या ठिकाणी शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. तर शीख विरोधी दंगलीच्या चाळीस वर्षानंतर हा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पाहूया पुढचा प्रश्न. अलीकडेच जागतिक नागरी संरक्षण दिवस, ज्याला आपण बोलतो वर्ल्ड सिव्हिल डिफेन्स डे, केव्हा साजरा करण्यात आलेला आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, एक मार्चला दरवर्षी या ठिकाणी जागतिक नागरी संरक्षण दिवस म्हणून आपण साजरा करतो. दोन पॉईंट लिहून घ्या. नागरी संरक्षण क्षेत्रातील महत्त्व अधोरेखित करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. तसेच आपत्ती व्यवस्थापन आणि नागरिकांच्या सुरक्षितते बाबतीमध्ये जागरूकता निर्माण करणे हा देखील याच्या मागचा मेन उद्देश आहे दिवस साजरा करण्याच्या मागचा. ठीक आहे, प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, मार्च महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक मार्चला दोन दिवस असतात, शून्य भेदभाव दिवस आणि जागतिक नागरी संरक्षण दिवस. तीन मार्चला जागतिक वन्य दिवस आणि जागतिक श्रवण दिवस. चार मार्चला राष्ट्रीय सुरक्षा दिवस, कर्मचारी प्रशंसा दिवस आणि रामकृष्ण जयंती. आठ मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिवस. दहा मार्चला सी I S F स्थापना दिवस. त्यानंतर या ठिकाणी मार्च महिन्यातील दुसऱ्या बुधवारी म्हणजे यावर्षी बारा मार्चला आहे नो स्मोकिंग डे. त्याच्यानंतर मार्च महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी म्हणजे यावर्षी तेरा मार्चला आहे जागतिक किडनी दिवस. त्यानंतर पंधरा मार्च जागतिक ग्राहक हक्क दिवस.
सोळा मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस, अठरा मार्च भारतामध्ये आयुध निर्माण दिवस आणि याच दिवशी जागतिक झोपेचा दिवस सुद्धा असतो. वीस मार्च जागतिक चिमणी दिवस आणि आनंदाचा आंतरराष्ट्रीय दिवस. एकवीस मार्च जागतिक वनीकरण दिवस आणि जागतिक कविता दिवस. बावीस मार्च जागतिक जल दिवस. तेवीस मार्च जागतिक हवामान दिवस. चोवीस मार्च जागतिक क्षयरोग दिवस आणि सत्तावीस मार्च जागतिक रंगभूमी दिवस. क्लिअर? पुढचा प्रश्न, झुमोईर बिनंदिनी हे पारंपरिक नृत्य डान्स प्रकार कोणत्या राज्यामध्ये किंवा केंद्रशासित प्रदेशामध्ये आयोजित केले जात असतं? तर पर्याय क्रमांक बी आसाम या राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो हे जे काही पारंपरिक नृत्य आहे झुमोईर बिनंदिनी हे या ठिकाणी साजरे केले जात असतं. बऱ्याच वेळेला हा प्रश्न एक्झामला विचारण्यात आलेला आहे. शेवटचा प्रश्न, महिला शांती सैनिकांची पहिली परिषद कोठे झालेली आहे? तर पर्याय क्रमांक ए नवी दिल्ली या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो महिला शांती सैनिकांची पहिली परिषद आयोजित करण्यात आलेली होती. कोणत्या मंत्रालयाच्या द्वारे हे आयोजित करण्यात आलं होतं? तर परराष्ट्र मंत्रालयाच्या द्वारे आयोजित करण्यात आलं होतं. परराष्ट्र मंत्री कोण आहेत? डॉक्टर एस जयशंकर यांच्याच हस्ते या परिषदेचे उद्घाटन करण्यात आलं आहे. आणि दोन हजार पंचवीसची थीम काय होती? Woman in peace keeping a global south perspective अशा प्रकारची थीम होती दोन हजार पंचवीस साठी. क्लिअर? तर नवी दिल्ली या ठिकाणी महिला शांती सैनिकांची पहिली परिषद आयोजित करण्यात आली होती. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, देशातील पहिल्या पाण्याखालील संग्रहालयासाठी भारतीय नौदलाने गुलदार जहाज कोणत्या राज्याला सुपूर्द केलेले आहे? तमिळनाडू, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र की कर्नाटक? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.